नमस्कार, मी Jyoti Barkale रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायची याची रेसिपी बघणार आहोत.
पावशेर गूळ आणि पावशेर तीळ.
कढईमध्ये आपण तीळ खमंग असे भाजून घेऊ. कमी गॅसवरती सतत आपल्याला तीळ हलवून घ्यायचे आहे. तीळ आपण पॉलिश केलेले घेतलेले नाही, अनपॉलिश केलेलेच घेतलेले आहे. तिळामध्ये जे जीवनसत्व असतात ते पॉलिश केल्यावरती निघून जातात. तीळ आपले छान असे भाजले गेले आहेत. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. गूळ घालून घेऊया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी गूळ हा सेंद्रिय घेतला आहे. चिक्कीचा अजिबात गूळ घ्यायचा नाही. गूळ हा कमी गॅसवरच ठेवायचा आहे. आपण मऊ असा गूळ घेतलेला आहे. 1 चमचा पाणी घातला आहे. गूळ छान प्रकारे असा वितळला आहे आणि त्याला वरती बबल्स पण आलेले आहे. पाक हा आपल्याला कडक करायचा नाहीये, पाक आपण हा मऊ तयार करणार आहोत. गूळ वितळल्यानंतर आपल्याला पाक हा 2 मिनिटं शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. पाक आपण चेक करून पाहूयात. पाकाची जर का गोळी तयार होत असेल तर समजायचं आपला पाक छान असा तयार झाला आहे. छान अशी गोळी तयार झाली आहे, आपला पाक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि या स्टेजला लाडू छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत आणि पाव चमचा खाण्याचा सोडा वापरणार आहोत. त्यामुळे पाक हा छान असा तयार होतो आणि पाकाचा थोडासा कलरही चेंज झालेला आहे. यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊ जाऊ आणि मिक्स झाल्यावरती पूर्ण घट्ट झालेला आहे आणि छान असा त्याचा गोळा तयार झाला आहे. मिश्रण आपलं छान असं तयार झालं आहे. आता आपण त्याचे लाडू वळून घेऊ. लाडू वळताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि छान प्रकारे असा गोल गोल लाडू आपला तयार होत आहे. छान असा आपला लाडू तयार झाला आहे. आपण बाकीचे पण लाडू असेच तयार करून घेऊ. आपले लाडू छान असे गोल गरगरीत तयार झाले आहे. आपले सगळे तिळगुळाचे लाडू तयार करून झाले आहे.
हे पहा, आपला लाडू एकदम खुसखुशीत झाला आहे आणि सहज असा तुटला जातो.
हे बघा, अतिशय सोपी आणि साधी सरळ पद्धत तुमच्याबरोबर मी रेसिपी सांगितली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपीला एक लाईक नक्की करा.